SANGLI शहरातील कोल्हापूर रोडवरील आकाशवाणी केंद्राच्या पाठीमागे राहणाऱ्या एका अल्पवयीन मुलीचे फिल्म स्टाईलने दहशत माजवत घरातून अपहरण केल्याची धक्कादायक घटना घडली. एवढेच नाही तर गुन्हेगारी प्रवृत्तीच्या या टोळक्याने मुलीच्या आईने विरोध केल्यावर त्यांच्यावर कोयत्याने वार करून त्यांना गंभीर जखमी केले. सदरचा गंभीर गुन्हा हा गुरुवारी रात्री पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी गंभीर जखमी असलेल्या पीडित मुलीच्या आईने SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि शहर पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तातडीने तपासाची चक्रे फिरवून कर्नाटकातील हरिहर येथून मुलीची सुटका करत संशयितांच्या मुसक्या आवळल्या. यामध्ये एका अल्पवयीन मुलाचा समावेश आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगार समर्थ भारत पवार, राहुल संजय साळुंखे, आदित्य गणेश पवार, शुभम नामदेव पवार यांचा समावेश आहे. संशयित समर्थ पवार हा त्याच्या साथीदारांसह कारमधून अल्पवयीन मुलीच्या घरासमोर आला. वाहत वाहनातून कोयते हातात घेऊन संशयित खाली उतरले आणि काही परिसरात दहशत माजवत मुलीच्या घरात घुसले. फिर्यादी असणाऱ्या मुलीच्या आईच्या सासू सासऱ्यांना ढकलून दिले आणि मुलीला घेऊन ते जाऊ लागले. यावेळी मुलीच्या आईने संशयितांना प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कोयत्याने त्यांच्या हातेवर हातावर, मानेवर आणि डोक्यात वार करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. काही मिनिटात संशयितांनी अल्पवयीन मुलीस घेऊन तेथून पलायन केले. याबाबत तातडीने SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली. घटनेचे गांभीर्य ओळखून SANGLI शहर पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने बारा तासाच्या कालावधीत पोलिसांनी कर्नाटक जिल्ह्यातील हरिहर या ठिकाणाहून संशयित समर्थ पवार यास ताब्यात घेऊन मुलीची सुटका केली. Bureau report, S B N Marathi, Sangli.